दरम्यान छत्रपती संभाजीनगर शहरात एनआयएची कारवाई झालेली आहे. शहरातील बीड बायपास भागात असलेल्या मदरशात एनआयएच्या पथकानं एकाला त्या मदरशातनं ताब्यात घेतलेला आहे. एनआयएच्या पथकानं बावीस वर्षीय तरुणाला ताब्यात घेतलं. महाराष्ट्रात एकाच वेळी अनेक ठिकाणी एनआयएची कारवाई सुरू आहे. अमरावती, भिवंडी, छत्रपती संभाजीनगर या शहरांमध्ये एनआयएची एकाच वेळी तिन्ही ठिकाणी कारवाई आणि तिन्ही ठिकाणी प्रत्येकी एकेकाला ताब्यात घेतलेलं आहे. संपूर्ण देशभरात खरं तर एनआयएची कारवाई सुरू असलेली बघायला मिळते. आज सकाळीच दहशतवादाशी संबंधित एका प्रकरणात चार राज्यांमध्ये एनआयएनं छापे टाकले. जम्मू काश्मीरमध्ये एकोणीस ठिकाणी छापे टाकले. मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. मोहसिन, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
सौरभ, ही कारवाई फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात झालेली आहे. देशभरात एकोणावीस ठिकाणी ही सगळी छापेमारी सुरू आहे. त्यात छत्रपती संभाजी संभाजीनगर असेल, अमरावती आणि भिवंडी अशा महाराष्ट्रात तीन ठिकाणी कारवाई करण्यात आली आहे. आता संभाजीनगरचा विचार केला तर संभाजीनगरच्या बीड बायपास भागात ही कारवाई करण्यात आली, ज्यात एक बावीस वर्षीय तरुणाला ताब्यात घेण्यात आलेला आहे. हा तरुण एका मदरशात शिकवत असल्याची माहिती देखील समोर येत आहे. रात्रीपासून ही सगळी कारवाई सुरू होती आणि आता त्याची चौकशी देखील सुरू आहे. तर भिवंडी आणि अमरावती येथून देखील प्रत्येकी एका जणाला ताब्यात घेण्यात आलेला आहे. ही कारवाई म्हणजे आपण जर ही कारवाई म्हणजे कशी आहे तर याचा जर विचार केला तर सूत्रांनी जी माहिती दिली आहे, काही दिवसांपूर्वी देशभरात अशीच छापेमारी एनआयए कडून करण्यात आली, ज्यात छत्रपती संभाजीनगरचा देखील समावेश होता आणि या सगळ्या जी छापेमारी झाली होती त्याचा तपास एनआयए करत होता आणि त्या तपासाच्या तपास सुरू असतानाच काही माहिती आणखी एनआयएच्या हाती लागली आणि त्या अनुषंगानेच जी आहे तर काल रात्रीपासून ही कारवाई सुरू आहे. जम्मू काश्मीरमध्ये देखील काही ठिकाणी अशी छापेमारी करण्यात आलेली आहे. संभाजीनगरमधून देखील एकाला ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्या सगळ्यांचा बॅकग्राऊंड आता जो आहे तर तपासलं जात आहे. त्यांची घरांची झाडाझडती देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता या सगळ्या छापेमारीत एनआयएच्या पथकाला नेमकं हाती काय लागतं आणि या कारवाईनंतर काय काय माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र महाराष्ट्रात तीन ठिकाणी कारवाई झालेली आहे आणि छत्रपती संभाजीनगरमधून एका तरुणाला ताब्यात घेण्यात आलेला आहे. सौरभ.
मोहसिन, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ, यावर लक्ष ठेवून असा. तुर्तास धन्यवाद.